बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. माजी राज्यपाल bhagat singh koshyari हे मुंबईमध्ये आलेले आहेत. 6 दिवसांच्या मुंबई दौऱ्यासाठी त्यांचं मुंबईमध्ये आगमन झालंय. 16 ते 21 मे दरम्यान कोश्यारी यांचा राजभवनावर मुक्काम असणार आहे. तर 17 ते 20 मे दरम्यान नियोजित कार्यक्रमात ते सहभागी होणार आहेत आणि काही डॉक्टरांसोबत देखील कोश्यारी यांची भेट होणार आहे. तर माजी राज्यपाल bhagat singh koshyari हे मुंबईमध्ये आलेले आहेत. 6 दिवसांचा त्यांचा हा मुंबई दौरा आहे आणि त्यांचं आगमन आज मुंबईमध्ये झालंय. 16 मे ते 21 मे दरम्यान कोश्यारी यांचा राजभवनावर हा मुक्काम असणार आहे. मुंबईमध्ये दाखल होताच त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे. 17 ते 20 मे दरम्यान नियोजित कार्यक्रमात ते सहभागी होणार आहेत. तर या दौऱ्यादरम्यान ते काही डॉक्टरांच्या देखील भेटी घेणार असल्याचं कळतंय. दरम्यान माजी राज्यपाल bhagat singh koshyari यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी शिवसेनेच्या ठाकरे गटानं केलेली आहे आणि या मागणीसाठी आज कोल्हापूरच्या आयजी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येतोय. या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. माजी राज्यपाल bhagat singh koshyari यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी शिवसेनेच्या ठाकरे गटानं केली असल्याचं पाहायला मिळतंय. या मागणीसाठी कोल्हापूरच्या आयजी कार्यालयावर आज मोर्चा काढण्यात येणार आहे. आजच माजी राज्यपाल bhagat singh koshyari हे मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. मुंबईमध्ये त्यांचा दौरा आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता कोश्यारी यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी शिवसेनेच्या ठाकरे गटानं केलेली आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर काळोखे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर,
शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात येतोय. आपल्याला माहीतच आहे की सुप्रीम कोर्टाने ज्यावेळी या सगळ्या गोष्टीवरती निकाल देताना प्रतिक्रिया नोंदवल्या होत्या, त्यामध्ये राज्यपाल bhagat singh koshyari यांनी ज्या काही कृत्या वापरल्या होत्या त्या चुकीच्या असल्याचं ताशुरे आहेत ते सुप्रीम कोर्टानं ओढले होते आणि त्यानंतर ठाकरे गट जे किंवा ठाकरे गटाची सत्ता आहे ती जाण्याला कारणीभूत आहे तो या ठिकाणी पाहायला गेलं तर राज्यपाल bhagat singh koshyari आहेत अशा पद्धतीचा आरोप आहे ते शिवसेनेच्याकडून होते आणि त्यामुळेच आहे तो ठाकरे गट आक्रमक झालेला आहे आणि राज्यपालांच्यावरती या चुकीच्या केलेल्या कृत्याचा निषेध नोंदवत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी आहे ती या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने करण्यात येते आणि त्या अनुषंगाने हा मोर्चा आहे तो आयजी कार्यालयावरती निघाल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
बरं ज्ञानेश्वर, अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर कोश्यारींवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात येते. माजी राज्यपाल bhagat singh koshyari यांच्यावरती गुन्हा दाखल करावा अशी मागणी शिवसेनेच्या ठाकरे गटानं केलेली आहे आणि या मागणीसाठी आज कोल्हापूरच्या आयजी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येतोय. आजच माजी राज्यपाल bhagat singh koshyari हे मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. मुंबईमध्ये त्यांचा दौरा आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी शिवसेनेच्या ठाकरे गटानं केली आहे.